नमस्कार, आपण पाहता सिटी न्यूज. आता एक नजर टाकूया नागपूर शहरातील क्राईम जगताकडे. तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करणाऱ्या इसमाला नागपूर गुन्हे शाखा युनिट पाचच्या पोलीस पथकांनी सापळा रचून ताब्यात घेतले. ही धडक कारवाई नागपूर शहरातील यश- यशोधरा नगर मेन चौकात करण्यात आली आहे.
याच्यामध्ये आरोपी आहे मोहम्मद नरुद्दीन अहमद हसन अन्सारी, हा टिपू सुलतान चौक यशोधरा नगर आहे. आपल्याला माहिती मिळाली होती, आपल्या स्टाफमध्ये जे गणेश ठाकरे आहे यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली होती याच्याकडे सुगंधित तंबाखू आणि हा जो बाकी प्रतिबंधित मुद्देमाल आहे तो ठेवलेला आहे. अशा कारवाई त्यांनी आणि इथं स्टाफनी तिथे रेड केली तर त्याच्याकडून आपल्याला रजनीगंधा पान मसाला, पी के गुटखा, जनम तंबाखू, राजेश्री पान मसाला, डबल ब्लॅक तंबाखू असा साधारणतः तीस हजार रुपयाचा मुद्देमाल आपल्याला मिळाला. ते सर्व कारवाई करून मग आपण पुढील गुन्हा दाखल करण्यासाठी यशोधरा नगर पोलीस स्टेशनला ते हँडओव्हर केलं. आपण नवीन नवीन चालू केलं होतं आणि याचा काही रेकॉर्ड आपल्याला याच्या आधी सापडला नाही. हा जो आरोपी आहे.
तंबाखूजन्य पदार्थाची विक्री करणे कायद्याने गुन्हा असताना सुद्धा अनेक गुटखा माफिया गुटखा विक्री करण्यासाठी नागपूर शहरात सक्रिय असल्याचे दिसून येत आहेत. या दरम्यान नागपूर शहर गुन्हे शाखा युनिटच्या पाचच्या पथकांनी सापळा रचून धडक कारवाई करण्यात आली. आता अशीच कारवाई करण्यास नागपूर शहर सज्ज झाले आहेत.